धनंजय मुंडे बिनभाड्याच्या खोलीत जातील, पुढारी न्यूजला दिलेल्या मुलाखतीत आमदार सुरेश धस यांचा इशारा. वंजारी समाज मुंडे यांच्या पाठीशी नाही अशीही केली टीका. संतोष देशमुख हत्येचं पान धनंजय मुंडे यांच्याशिवाय कसं हललं, आमदार सुरेश धस यांचा सवाल. तर कसून चौकशी झाल्यास हत्या प्रकरणात मुंडेंचा संबंध आढळू शकतो, रोहित पवार यांचा गंभीर आरोप. मुख्यमंत्र्यांनी सांगूनही मुंडे राजीनाम्याला तयार नव्हते, राज्यपालांना कारवाईसाठी पत्र लिहिणार या फडणवीसांच्या इशाऱ्यानंतर मुंडे नरमले. टीकेची झोड उडाल्यानंतर अबू आझमी यांना उपरती, औरंगजेबाच्या स्तुतीचे शब्द घेतले मागे, तर आझमी देशद्रोही त्यांना बडतर्फ करा, एकनाथ शिंदे यांचा हल्लाबोल. राज्यभरात आंदोलन. भाजपानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेकडूनही संपर्क मंत्र्यांची नेमणूक. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये शह काटशहचं राजकारण. विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांचं नाव, ठाकरेंच्या शिवसेनेकडून विधानसभा अध्यक्षांना पत्र, तर अडीच अडीच वर्षांच्या विरोधी पक्षनेते पदासाठी शरद पवार यांची राष्ट्रवादी आग्रही. पुण्यातील लोणीकाळ भोरमध्ये महिलांच्या दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी, किरकोळ कारणावरून मारामारी झाल्याची माहिती, दोघे जण यामध्ये जखमी.